मनोज जरांगे अगदी वाशीपर्यंत गेले आणि एकनाथ शिंदेंनी त्यांना त्यांचे त्या ठिकाणी येऊन समाधान केलं. मनोज जरांगे साहेब मागे आले, दोघांच्याशी चर्चा दोघांच्या झाल्या, काय झालं तपशील आम्हाला माहित नाही, पण आम्ही आजही सांगतो सरकार आमचं नाहीये, आम्ही विरोधी पक्षात आहोत. पण मनोज जरांगेंनी सांगितलेल्या चर्चा एकनाथ शिंदेंनी मान्य केल्या तर त्याला पाठिंबा देण्याची भूमिका ही आम्ही सगळे राष्ट्रवादीवाले घेऊ, आमची काही त्याच्याबद्दल तक्रार नाही. निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. आम्ही विरोधी पक्षात होतो, आमची विधानसभेचा शेवटचा दिवसही संपलेला आहे, आता विधानसभेचं अधिवेशन नाही आहे, आता थेट निवडणूक होणार आहे, त्यामुळं त्यांचे दिवस संपत चालले आहेत. 2 महिन्यात त्यांना काय निर्णय घ्यायचा तो घ्यावा. पवार साहेबांनी स्वतः जाऊन त्यांना सांगितलेलं आहे मुख्यमंत्र्यांना की तुम्ही निर्णय घेण्याची प्रक्रिया करा, तुम्ही जो काही निर्णय घ्याल त्यात आम्ही तुम्हाला पाठिंबा द्यायला आमची काही तक्रार नाही. आणि म्हणून आम्हाला प्रश्न विचारण्यापेक्षा सत्तेत बसणाऱ्या लोकांना प्रश्न विचारा की निर्णय कधी घेणार. आता निर्णयापर्यंत आली आहे.
तर मंडळी, हे होते जयंत पाटील, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अत्यंत महत्त्वाचे पहिल्या फळीतले नेते आहेत जयंत पाटील. जयंत पाटील यांनी सध्या मराठवाड्याचा दौरा सुरू केलेला आहे. छत्रपती संभाजीनगर वगळता जालना, बीड, धाराशिव, हिंगोली, वसमत अशा ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या सभा पार पडल्यात, मीटिंग्स होत आहेत. अशात घनसावंगी ज्या ठिकाणाहून मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला सुरुवात झाली, बदनापूर, भोकरदन, वसमत असा त्यांचा हा कालचा दौरा आयोजित होता, नियोजित होता. या दौऱ्यामध्ये विविध ठिकाणी विविध घटना घडल्या, गोष्टी घडल्या, परंतु आता जयंत पाटील यांनी वसमत या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी जे आरक्षणाचा लढा उभा केलेला आहे किंवा आरक्षणाच्या संदर्भाने आता नेत्यांना किंवा इतर मंडळींना ज्या पद्धतीनं सध्याच्या परिस्थितीला सामोरं जावं लागतंय त्यावरती पहिल्यांदा भाष्य केलेलं आहे. मंडळी, आपल्याला आठवत असेल, सत्ताधाऱ्यांकडनं विरोधी पक्षातील नेत्यांना आपण बैठकीसाठी यावं, चर्चेसाठी यावं, मराठा आरक्षणाच्या संदर्भाने तुमची भूमिका काय अशी विचारणा केली होती. बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीला शरदचंद्र पवार गटाचे नेते किंवा उद्धव ठाकरे गटाचे नेते किंवा काँग्रेसचे नेते, एकंदरीत काय तर महाविकास आघाडीतील कुठल्याही नेत्यांनी हजेरी लावली नव्हती.
आता त्यावेळेस त्यांनी या ठिकाणी हजेरी लावली असती तर आगामी काळात मराठा आरक्षणाच्या संदर्भात तुमची भूमिका काय आहे, मराठा आरक्षण हे OBCतून द्यावं लागणार आहे का किंवा द्यायचं आहे का, किंवा मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की आम्ही OBC आहोत, कुणबी आम्ही आहोत, आम्हाला OBCमधूनच आरक्षण पाहिजे, या मागणीच्या संदर्भाने ही बैठक आयोजित करण्यात आलेली होती. त्यामध्ये विरोधी पक्षाची काय भूमिका आहे हे विचारण्यात येणार होतं आणि त्यानुसार निर्णय देखील काही होणार होते. परंतु महाविकास आघाडीतील या तीनही घटक पक्षांनी या आघाडीच्या किंवा या महायुतीच्या बैठकीला जाणं टाळलं होतं आणि त्यामुळे विरोधकांनी, सत्ताधाऱ्यांनी महाविकास आघाडीवरती जोरदार निशाणा साधलेला होता. आता याच निशाण्यामुळं किंवा याच स्वरूपामुळे मनोज जरांगे पाटील यांची आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मुंबईमधील वाशी या ठिकाणी भेट झाली होती. ज्यावेळेस मराठा आंदोलनाचा मोर्चा हा मुंबईच्या दिशेने निघालेला होता त्यावेळेस वाशीमध्ये मनोज जरांगे पाटील आणि एकनाथ शिंदे यांची भेट झाली. त्यांनी काय चर्चा केली आम्हाला माहीत नाही असं यावेळेस मनोज जरांगे पाटील आणि एकनाथ शिंदे यांच्यात काय चर्चा झाली हे आम्हाला माहीत नाही असं जयंत पाटील म्हणाला. आणि हे म्हटल्यानंतर आम्ही विरोधक आहोत, मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या जर ते मान्य करणार असतील तर आमचा पाठिंबा आहे असं अत्यंत महत्त्वाचं आणि खूपच उल्लेखनीय, खूपच महत्त्वाचं भाषण, खूपच महत्त्वाचे उद्गार या ठिकाणी जयंत पाटील यांनी काढलेले आहेत. आणि त्यामुळे आता सत्ताधाऱ्यांनी किंवा जे सत्तेत आहेत त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य कराव्यात, आम्ही मनोज जरांगे पाटील यांच्या सोबतच आहोत असं विधान आता जयंत पाटील यांनी केलं आहे. आणि त्यामुळे मराठा समाजातील जनभावना ह्या आपल्या बाजूने याव्यात यासाठी आता राष्ट्रवादी, महाविकास आघाडी, मग त्यामध्ये एकनाथ उद्धव ठाकरे यांची शिवसेना, काँग्रेस आणि शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादी हे पक्ष मराठा आंदोलकांच्या भावना ह्या आपल्या बाजूने व्हाव्यात आणि आगामी विधानसभा निवडणुकींवरती याचा कसा परिणाम होतो ते आत्ता बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मंडळी, जयंत पाटील यांच्या संदर्भातली ही बातमी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून अवश्य कळवा. आवडली असेल शेअर जरूर करा. धन्यवाद.